नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे, आरोग्यदूत न्यूज मधून तुमच्या समोर. आज मी तुमच्यासोबत एक परिणाम देणारी आणि लोकसहभागातून घडलेली यशोगाथा शेअर करतोय. पाचोरा एस टी बस स्थानकात हजारो प्रवाशांची रोजची वर्दळ असलेलं ठिकाण, पण अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथे एक दुःखद आणि धक्कादायक वास्तव समोर आणलं. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असूनही साचलेली घाण, थुंकी, गुटखा, दारूच्या बाटल्या, तुकडे, कोणतीही स्वच्छता नाही. जबाबदारी कुणीच यावर कुणीही उत्तर देत नव्हतं आणि आम्ही थेट सवाल विचारला, ही आहे का प्रशासनाची जबाबदारी? प्रवाशांच्या आरोग्याशी असा खेळ? आम्ही दाखवलं ते वास्तव्य झाकता न येण्यासारखं होतं. पण केवळ दाखवून थांबवलं नाही. आरोग्यदूत न्यूजने पाठपुरावा सुरूच ठेवला. दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस बदल सुरू झाला. पाच दिवसांच्या कठोर पाठपुराव्यानंतर अखेर पाचोरा बसस्थानकात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पुन्हा सुरू करण्यात आली. पाणपोई पुन्हा चालू झाली, घाण हटवली गेली, स्वच्छता सुरू झाली. अधिकाऱ्यांनी स्वतः काम पाहिलं. त्यात विशेष म्हणजे उल्लेखनीय आहे सहाय्यक वाहतूक अधीक्षक प्रयास सोनी यांनी योगदान. ते स्वतः बसस्थानकावर थांबले, काम पाहिलं, जबाबदारी घेतली आणि आमच्या प्रश्नांना बगल न देता थेट कृती केली. याबद्दल आरोग्यदूत न्यूज कडून त्यांचं मनपूर्वक आभार. मित्रांनो, ही फक्त एक सुरुवात आहे. पाचोऱ्यात अशा अनेक ठिकाणी आहेत जिथे सामान्य लोकांचे हक्क गहाळ आहेत. पण जर आपण सर्वजण, पत्रकार, नागरिक, प्रशासन एकत्र येऊन काम केलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आरोग्यदूत न्यूजचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. फक्त टीका नाही तर ठोस परिणाम. एक चांगलं काम तुम्हाला मोठं बनवतं आणि हेच आम्ही करत राहू. पाचोऱ्यात लोकहिताचे काम राजकीय असो वा प्रशासनिक, कोणीही झोपलेलं असेल तर आरोग्यदूत न्यूज त्यांच्या झोपेचे औषध होईल हे आम्ही दाखवून दिलं आहे. तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघा. जुन्या अवस्थेचा आणि आताच्या बदललेल्याचा बदल दिसतो, तेव्हाच विश्वास बसतो. बातमी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढेही आमचं लक्ष असेलच. जय हिंद, जय महाराष्ट्र. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.